नमस्कार द्राक्ष बागायतदार बंधूंनो, ग्रेप मास्टर या आपल्या आवडत्या अशा ॲपमध्ये आणि यूट्यूब चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत. मित्रांनो, सध्या पावसाचं आगमन वेळेत झालेलं आहे आणि त्यामुळे अनेक ठिकाणी पिकांना जीवदान मिळालं आहे. तर खरीपाच्या पेरण्या देखील आता संपूर्ण होण्याच्या मार्गावर आहे. तर ओढे नाले ह्या खळून वाहत आहे आणि विहिरींना देखील पाणी उतरलं आहे. खरंच ह्या वरुण राजानं आपल्या शेतकरी बांधवांवरती एक कृपा दृष्टी केली आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. परंतु मित्रांनो, द्राक्ष बागायतीमध्ये ज्या मित्रांनी खरड छाटण्या ह्या उशिरा घेतल्या होत्या त्यांची काडी मॅच्युरिटी अद्याप झालेली नव्हती. काही ठिकाणी सबकेन तर काही ठिकाणी टॉपिंगच्या आसपास बऱ्याच पन्नास टक्के शेतकरी बंधूंचे प्लॉट होते. त्या ठिकाणी मात्र डावणी आणि करप्याची लागण देखील झालेली आहे. आपल्या वेलीचा जास्त पावसामुळे व्हिगर देखील वाढलेला आहे, दोन पेरामधलं अंतर देखील वाढलेलं आहे आणि अशा या कंडिशनमध्ये आपल्या बागावरती सूक्ष्म घड निर्मितीला अडथळा हा येऊ शकतो. विशेषतः चाळीस ते साठ दिवसामध्ये आपल्याला चाळीस टक्के पाणी कमी करायचं असतं, बागेला हलकासा पाण्याचा ताण द्यायचा असतो. परंतु त्याच ठिकाणी मोठा जर पाऊस झाला असेल तर त्या ठिकाणी त्याच्या उलट परिस्थिती होत आहे आणि त्या ठिकाणी आपल्या बागेमध्ये सूक्ष्म घड निर्मितीला त्याचा फटका बसू शकतो. तर मित्रांनो, अशा ह्या ठिकाणी आपल्याला आपल्या वेलीचा व्हिगर दाबण्यासाठी वेलीवरती आर्टिफिशियल स्ट्रेस, कृत्रिम ताण येण्यासाठी आपल्याला काही केमिकलचा वापर करावा लागणार आहे. त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला इथ्रेल इथ्रेल आपण पानगळीसाठी वापरत असतो. एक ते दोन लिटरपर्यंत इथ्रेल आपण घेत असतो खरड छाटणीनंतर, गोडीबार छाटणीच्या आधी. परंतु आता आपल्याला इथ्रेल घ्यायचं आहे ते फक्त ऐंशी ते शंभर एम एल इथ्रेल घ्यायचं आहे. पूर्ण दोनशे लिटर पाण्यासाठी इथ्रेल घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये तुम्ही झिरो झिरो पन्नास अधिक एखादं चांगलं बुरशीनाशक घेऊन कॉपर किंवा अँट्राकॉल किंवा कुमानियल एकत्र घेऊन तुम्ही त्याची फवारणी करू शकता. याचबरोबर तुम्ही इथेलचा वापर अतिशय काळजीपूर्वक गरज असेल तर नक्की करा. मी म्हणतो ह्यावर्षी ज्या उशिराच्या बागा आहेत त्या ठिकाणी इथेल फवारणी केल्याशिवाय पर्याय राहणार नाही. आपल्याला आपल्या वेलीवरती स्ट्रेस आणण्यासाठी इथेलचा वापर करायचा आहे. नंतर जे दुसरं केमिकल आहे फ्रुटफुल. फ्रुटफुल एक्सपोर्टची बाग असेल तर तुम्ही फ्रुटफुलच्या देखील स्प्रे अशा कंडिशनमध्ये घेऊ शकता, जेणेकरून तुम्हाला फ्रुटफुलमुळे वेलीमधलं सायटोकायनिन लेवल वाढवून वेलीला घट निर्मितीसाठी पूरक अशी परिस्थिती तयार होऊ शकते. एक्सपोर्टची बाग असेल तर फ्रुटफुलचा वापर करा. फ्रुटफुल अधिक झिरो बावन्न चौतीस असा एक स्प्रे चांगल्या बुरशीनाशकाबरोबर घ्या. लोकलची बाग असेल तर तुम्ही तिथे लिहोसिन अधिक झिरो बावन्न चौतीसचा वापर करू शकता. याच्यानंतर तिसरी जी अडचण आपल्या बागेत येणार आहे ती म्हणजे करपा आणि डावणीचा प्रादुर्भाव वाढणार आहे. जर तुमची पानं आता टिकले नाही तर ते ऑगस्ट सप्टेंबरमध्ये पानं टिकणार नाही, त्याच्यावरती मोठ्या प्रमाणात डावणी करपा येईल, तुमची काडी हिरवी राहील, वेलीमध्ये स्टोरेज होणार नाही आणि पुढे जाऊन कमकुवत घड, बाळीवर निघणारे घड असे गोडीबार छाटणीनंतर निघू शकता. त्यासाठी आपल्या बागेचं रोग आणि किडीपासून संरक्षण होणं, विशेषतः करपा आणि डावणीपासून संरक्षण होण्यासाठी आपल्याला बोर्डोमध्ये टिल्ट कंपल्सरी पन्नास ते साठ एम एल टिल्ट टॉपिंगच्या वेळेस आपल्याला आत्ता ह्या स्टेजला जुलै महिन्यामध्ये एक स्प्रे बोर्डो अधिक टीलचा हा घ्यायचा आहे. असं केलं तर तुमच्याकडे रोगाचं नियंत्रण अतिशय चांगल्या प्रकारे होणार आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे आणि ह्या व्हिडिओमध्ये सांगितलेले हे तीन चार केमिकल देखील अतिशय महत्त्वाचं आहे. ज्या ठिकाणी तुम्ही उशिरा खरडछाटणी केली आहे, पानं हिरवे आहेत, विगर वाढलेले आहेत, त्या ठिकाणी ह्या सगळ्या गोष्टींचा अवलंब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त इतर मित्रमंडळींना पण शेअर करा. तुम्ही अद्यापही ग्रेपमास्टर ॲप डाउनलोड केलं नसेल तर आजच आमचं ग्रेपमास्टर ॲप देखील डाउनलोड करून घ्या आणि तुमच्या बागाची परिस्थिती, तुमच्या द्राक्षच नव्हे तर इतर फळपिकं आणि भाजीपाल्यामध्ये काही तुमच्या अडचणी असतील शेतामध्ये तर त्या अडचणींचे फोटो किंवा प्रश्न आम्हाला तुम्ही पाठवू शकता. आमची तज्ज्ञ टीम तुम्हाला एका तासाच्या आत तुमच्या समस्येचं उत्तर देऊन त्या समस्येचं निराकरण करणार आहोत. त्याचबरोबर मित्रांनो, आपण चार तारखेला संध्याकाळी द्राक्ष पिकामध्ये आलेले आणि येणारे व्हायरस आणि त्याच्यापासून आपल्या बागेचं संरक्षण कसं करायचं त्याविषयी एक झूम सेमिनार देखील आयोजित केला आहे. तर चार तारखेला देखील तुम्ही संध्याकाळी सहा वाजता नक्की या आणि आजच आपली जागा देखील बुक करा. खाली दिलेल्या झूम लिंकवरती जाऊन आपली नावनोंदणी करून घ्या. धन्यवाद.